श्री स्वामी समर्थ. नियती रोज तुम्हाला नवीन दिवस दाखवत असते, अगदी कोऱ्या करकरीत कागदाप्रमाणे. अरे, नियती तुमच्याकडून काहीतरी हिसकावून घेते तर ते तुम्हाला काहीतरी नवीन आणि मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत असते. देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करील पण कर्म नाही. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो पण अगरबत्ती नाही. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज साक्षात कल्पवृक्ष आहे. आपण नेहमी चिंता वाहतो म्हणून आपल्याला चिंताच देतात. आपण जर त्यांच्याकडे नामस्मरण करता करता आनंद मागितला तर ते आपल्याला आनंदच देतात. श्री स्वामी समर्थ. बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर करणारी लोक जास्त चांगली असतात, कारण बुद्धीचा वापर करणारे लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारे लोक सर्वात आधी दुसऱ्यांचाच विचार करतात. माझे कर्म हेच माझे भाग्य असे समजून काम करणारा कधीही हरत नसतो. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. हात जोडितो अंत नको पाहू. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.